केडगावच्या ज्येष्ठ नेत्यामुळे राजकीय खळबळ, महायुती एकत्र की वेगळी लढणार? केडगावच्या त्या नेत्यामुळे महायुतीचे गणित बदलणार? महायुतीच्या भवितव्यावर सस्पेन्स कायम. महायुतीचा फॉर्म्युला ठरणार की बदलणार याकडे राज्यासह Ahilyanagar शहराचं संपूर्ण लक्ष लागलंय. आज मुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत महायुतीचा अंतिम फॉर्म्युला ठरण्याची शक्यता वर्तवली जातीये. काल Ahilyanagar शहरातील अनेक प्रमुख नेते मंडळी मुंबईत दाखल झाली होती. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन महायुती संदर्भात सविस्तर चर्चा केल्याचं बोललं जातंय. विशेषतः नगर शहरातील जागा वाटप आणि आगामी निवडणुकीतील रणनीतीवर चर्चा झाल्याची माहिती सूत्राकडनं मिळत आहे. या चर्चेत केडगावचे ज्येष्ठ नेतेही उपस्थित होते अशी दबक्या आवाजामध्ये नगर शहराच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळं महायुतीमध्ये सर्व पक्ष एकत्र लढणार की शिंदे गट स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. आता या सर्व घडामोडींवर वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात आणि महायुतीचा अंतिम फॉर्म्युला नेमका कसा ठरणार याकडे अहिल्यानगरसह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. News today 24, Ahilyanagar.